नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Amerikecha. आजचा आमचा शेवटचा दिवस आहे, निघण्याचा दिवस आहे.
I'm here too.
आता सकाळी 9 वाजता निघायचं आहे आम्हाला आणि दुपारी 1 वाजता फ्लाईट आहे, पण आधी जावं लागतं, शिवाय जाऊन.
Okay, can I explain more?
हां बोल, मराठीत सांग.
आपण घरी जातोय today.
आणि बिल्वा खुश आहे का?
Yeah, because I'm wearing this.
नाही नाही, मराठीत सांग ना, तू मराठी छान बोलतो.
Oh, आपण घरी जातोय.
आपण घरी जातो आणि बिल्वा खूप खुश आहे आणि मी सुद्धा, कारण इतके दिवस राहिल्यानंतर घराची आठवण येणं साहजिक आहे. आता घरातलं जेवण मिस करते, सगळ्यात महत्वाची गोष्ट. आणि जाऊन बघायचंय की घर कसं आहे काय. अजून तिकडचं वातावरण एवढं तर चांगलं झालेलं नाहीये, पण घराची खूप आठवण येते एवढं मात्र नक्की. आता आम्ही निघू, एअरपोर्टवरच आमचं जेवण वगैरे होईल आणि त्यानंतर पुन्हा 5 तासांची फ्लाईट. सगळी आता आमची आवरावरी सुरू आहे. सरक ठेवूयात सगळं. ही कात्री आणि चिकटपट्टी बिल्लूच्या क्राफ्टसाठी आम्ही घेतली होती, छोटं नेलकटर घेतलं होतं हवं होतं म्हणून. तर या सगळ्या गोष्टी आम्हाला इथंच ठेवून जाव्या लागणार आहेत, कारण चिकटपट्टी सुद्धा अलाव नाहीये. केबिन बॅग आहेत ना आमच्याकडे फक्त, त्यामुळे केबिन बॅगमध्ये ह्या बॅन असलेल्या गोष्टी आहेत, त्यामुळे हे सगळं इथंच ठेवून जायचंय.
Back to our goal.
सगळा कचरा वगैरे भरून ठेवलाय. ज्या बॅग्स पॅक करायच्या होत्या त्या मी कालपासूनच सुरुवात केलेली होती, त्यामुळं बऱ्यापैकी पॅकिंग झालेलं होतं. सकाळी उठून फक्त जे सकाळी लागणारं सामान असतं, मेकअपचं ब्रश वगैरे ते सगळं ते भरायचं होतं, कपडे आणि सगळं बाकी आवरलेलं आहे. आता थोड्या वेळात कॅब येईल आणि आम्ही बाहेर पडू.
सांग, विमान कधी येणार आहे?
1 वाजता वेळ आपलं, 1 वाजून 20 मिनिटांनी काहीतरी.
20 मिनिटां म्हणजे what?
20 मिनिटं म्हणजे 20 मिनिट्स.
म्हणजे 1:20 ला येणार का?
हा, 1:20.
Yes, they are.
आली आता आमची कॅब, बाहेर पडतोय.
The window. Oh, help. Help with these luggages. This.
हे पकड, कार्ड पकड, मी ते घेते. Come on.
Okay.
आम्ही चेकआउट करतोय आता. ब्रेकफास्टसाठी खूप गर्दी झाली आहे इथे.
Are we almost done?
No, not yet. चल आपण बसूयात. कॅब एकदम वेळेत आलेली आहे. कमॉन बिल्वा, गो, आज जा. आला आता एअरपोर्ट जवळ, फक्त 3 मिनिटं राहिली आहेत. जवळजवळ 22-23 मिनिटं लागली आम्हाला एअरपोर्टवर पोहोचायला.
Is there how many this minute left?
traffic पण चांगलंच होतं.
आता मी इथून आत जाणार. सिक्युरिटी चेक वगैरे झाल्यावर तुम्हाला दाखवते. आत्ता आपण आवी कुठेतरी थांबलं पाहिजे ना, पण मग कळेल ना आपल्याला.
मग इथे थांबूया.
हां चालेल. अजून अलोकेट झालेलं नाही आहे गेट, बघतोय आम्ही. भूक लागली आहे, आता बघूयात सँडविच मिळतंय का व्हेजमध्ये. मी बघतीये. गोल्डन मिल्क घेतलंय आवीने एक, म्हणजे हळदीचं दूध आहे पण सोया मिल्क आहे आणि त्याच्यासोबत काहीतरी दिलंय ते बघ साईडला.
हा एक ह्याच्यासारखं ग, क्रुटॉन.
हां तसं आहे ते. इथं व्हेजचं आम्हाला काहीच ऑप्शन नाही आहे, त्यामुळं मी आता अंड घ्यायचं ठरवलेलं आहे. स्क्रॅम्बल्ड एग आहे, स्क्रॅम्बल्ड एग टोस्ट सारखं काहीतरी ते असणार आहे. यायचे अजून ऑर्डर. आणि यातलं हे स्ट्रॉबेरीचं ड्रिंक घेतलंय, बघूया ते कसं लागतंय आता. हां बिलवा, तुला टोस्ट खायचं आहे? फक्त टोस्ट खाणार आहे?
That was my toast.
Neutral आहे,
काय
न्यूट्रल.
म्हणजे तेच ना, टेस्ट कहा है.
गोड पण म्हणजे सॉरी तिखट तर नाहीच आहे, मीठ आहे फक्त, पण मला आवडलं आणि कॉम्बिनेशन खूप छान आहे सगळं. गोड चीज, मशरूम, avocado, scrambled egg आणि हे डीप काहीतरी आहे, हे काय माहिती नाही आहे. बीन्स असतात ना बीन्स, त्या मॅश केलेल्या आहेत. मस्त, मला आवडलं. हे पण दोन स्नॅक्स घेतलेत आम्ही, छान वाटलेत म्हणून. आत्ता गेट कुठलं आहे ते कळलंय. खाऊन पिऊन झाल्यानंतर आता आम्ही तिकडे चाललोय. आता आम्ही जिथून फ्लाईट आपली निघणार आहे, बोर्डिंग होणार आहे, तर तिथं येऊन बसलेलो आहोत. कसे दिवस इथं संपलेले आहेत कळलेलंच नाही आहे, कारण रोजचा दिवस असा दिवसभर एडिटिंग वगैरे काही ना काहीतरी फिल्मिंग हे ते करण्यात जायचा. संध्याकाळी आवी आला की कुठेतरी बाहेर पडायचो, तिथल्या तिथे फिरून यायचो. विकेंडला तर तुम्ही बघितलंच की आपण खूप फिरलो. मला एक राऊंड राऊंड प्रश्न पडत होता की मेक्सिको हा देश स्पॅनिश भाषा बोलणारा सगळ्यात मोठा देश आहे, तर स्पेन तर तिकडं युरोपमध्ये आणि इथं स्पॅनिश भाषेचा काय संबंध? तर असं वाचता वाचता किंवा माणसांकडून वगैरे असं कळलं की जसं आपल्याकडं ब्रिटिशांचं राज्य होतं, ब्रिटिश वसाहती होत्या, तशा इथं स्पॅनिश वसाहती होत्या. आणि 1701 पासून ते 1821 पर्यंत म्हणजे जवळजवळ 120 वर्ष इथं स्पॅनिश लोकांच्या वसाहती असल्यामुळं भाषेचा इथं खूप मोठा प्रभाव पडला आणि मग स्पॅनिश हीच भाषा मेक्सिकोची भाषा झाली. त्यामुळं मेक्सिकोची मुख्य भाषा, त्यांच्या व्यवहाराची भाषा ही स्पॅनिश आहे. इंग्रजी इथं अजिबात लोकांना म्हणजे फार कमी लोकांना कळतं, तोडकं मोडकंसुद्धा बोलता येत नाही लिटरली माणसांना. तर आपल्याकडे सुद्धा इंग्रजांच्या वसाहती असल्या तरी आपली इंग्रजी ही भाषा झाली नाही. आपल्या लोकल ज्या काही आपल्या भाषा असतील त्या आपण जपल्या, ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळे इथं फिरत असताना सगळीकडं स्पॅनिश संस्कृतीचा किंवा त्यांच्या स्पॅनिश स्टाईलमधल्या ज्या इमारती वगैरे असतील तर त्याचा सगळीकडं वास्तुकलेचा वगैरे फार इकडं इम्पॅक्ट दिसतो आपल्याला, सगळीकडं परिणाम झालेला दिसतो. तर ही एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहून गेली होती, त्यामुळे म्हटलं या व्हिडिओत तरी तुम्हाला ती सांगावी. आता आमचं बोर्डिंग होईल, बोर्डिंग व्हायला अजून 1.5 तास तरी आहे, तोपर्यंत एक व्हिडिओ एडिट करते. तरी मला नेहमीपेक्षा ना इथं खूप जास्त वेळ मिळाला, कारण घरातलं काही काम नव्हतं, कुकिंग नव्हतं, घरातली बाकीची किती छोटी छोटी कामं असतात ती काहीही नसल्यामुळं मला इथं फक्त आराम मिळाला असं वाटतं 15 दिवस. आणि व्हिडिओज तुमच्यासाठी एवढ्या पटापट घेऊन येता आले तुमच्या भेटीला.
Keep it tied up like that.
एअरपोर्टवर वेळ घालवणं म्हणजे काय करायचं काय करायचं असा प्रश्न पडतो. बोर्डिंग सुरू झालं तर हे झोन 1 सुरू आहे आमचं, झोन 5 आहे. झालं आमचं बोर्डिंग. आता आलो जिथं बसलेलो तिथून ना अजिबात हा एरिया कसलाच दिसत नव्हता, भिंत होती समोर. हा, हे असं होतं, त्यामुळं ना दिसत नव्हतं की कुठलं आहे आपलं विमान, पण आत्ता ते दिसलं.
अजून 2 जण यायच्यात म्हणून थांबलेत हे. भरलंय आता ऑलमोस्ट.
सेफ्टी इन्स्ट्रक्शन सांगतायत ते सगळ्यांच्या स्क्रीनवर तेच सुरू आहे. आणि आठवण म्हणून आम्ही काय घेतलं माहिती आहे, इथले 50 पेसोज ठेवले आणि काही कॉईन्ससुद्धा ठेवले. बाकीची जी कॅश होती तर ती आम्ही इथे एक्सचेंज केली आणि त्या डॉलरमध्ये करून घेतले. एवढं तिकीट घेतलं यांनी, एवढी 4-5 तासांची फ्लाईट आहे तरी हे एवढेच स्नॅक्स दिलेत फक्त. एक ते बिस्कॉफ म्हणजे त्यात फक्त 2 बिस्किटं आणि हे काहीतरी एक आपलं प्रिझलसारखं बस. आणि येताना जे मूवीज होते तेच मूवीज आहेत. 3 इडियट तर मी येताना बघितलाय, 12th fail बघावं म्हणती आता. बिलवा अजूनही झोपलाय.
बिल्लूच्या बाबांनी कोक तेवढा घेतलाय आणि त्याचं खाली आपलं आपलं स्नॅक्स खाणं सुरू आहे. केळ्याचे चिप्स आणले होते, ते खाणं सुरू आहे. या स्नॅक्सपेक्षा ते कितीतरी वे बेटर आहे. उठलं बाबू? हे बघ, त्यांनी बिस्कॉफ दिले तुला. बिल्लूला आवडतात बिस्कॉफ. बिल्वच्या शाळेला अजून एक आठवडा सुट्टी आहे, कारण स्प्रिंग ब्रेक आहे त्याचा, त्यामुळं.
वॉर्निंग आली थोड्या वेळात.
पण आता गेल्या गेल्या सगळं करावं लागणार आहे, ग्रोसरीपासून ते घराची अवस्था काय आहे, मागे पुढे बॅकयार्डमध्ये फ्रंट यार्डमध्ये काय काय आहे ते सगळं बघावं लागणार आहे आणि पुन्हा रुटीन सुरू. आता आपण थोड्या वेळात पोहोचूयात, फक्त 35 मिनिटात आता लँड होईल. दे एक एक मला.
I'm the police, so I can help.
Immigration वगैरे झाल्यावर आत्ता फायनली आम्ही पोहोचलेलो आहे गेटजवळ, म्हणजे बाहेर पडण्याच्या गेटजवळ. आम्ही इथं कॅब बुक करतोय आणि पावसाची शक्यता होतीच आज इकडे. बाहेर बघतोय तर खरंच भरपूर पाऊस सुरू आहे, थंडी पण आहे, पाऊस पण आहे.
Yeah, I'm junior officer.
आणि हा बिल्लू आमचा ज्युनियर ऑफिसर, आणि त्यात काकाच्या पण शर्टवर सेम होतो, हो की नाही? त्या काकाच्या शर्टवर सेम होता ना असला logo, तो काका इमिग्रेशनवाला होता की नाही?
What, Kaka? Can we have the Pringles?
सगळ्यात खुश कोण आहे तर बिल्वा आहे. बिल्वाला घराची खूप आठवण येते सारखी. चला आता कॅब येईल, मग आपण घरी जाऊयात.
Yes, it was my friend.
कॅब येते 5 मिनिट.
किती? 5च मिनिटं? ओके. खूप थंडी वाजते, पुन्हा एकदा मिनेसोटात आल्यासारखं वाटतं. एवढ्या छान वातावरणातून भारतासारख्या पुन्हा एकदा आलेलो आहे.
Yeah, I'm an officer.
आणि आता कॅब येईलच, बसणार आहे 2 मिनिटात, 1च मिनिट.
I'm an officer.
हां ठीक आहे, 2च मिनिटात कॅबमध्ये बसू आणि घरी जाऊ. आता पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूयात. Bye bye.